नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Aspirants Spk या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. जवळपास एक वीस महिन्यापासून जी प्रोसेस चालू होती गट ब आणि कची, सॉरी गट ब आणि क एम पी एस सी कंबाईनची, त्याचा निकाल लागलेला आहे. स्किल टेस्ट लिपिक टंकलेखक या परीक्षेचा आज निकाल आलेला. जवळपास सात हजार पदांची जाहिरात, खूप मुलं या या जाहिरात या निकालाची वाट पाहत होते आणि आज हा निकाल आलेला आहे मित्रांनो. तरी पण काही खुशी काही गम असं वातावरण आज या निकालामध्ये सुद्धा दिसतंय. बऱ्याच जणांचे स्किल टेस्टमध्ये पास नाही झाले असे म मुलं काही आहेत, ज्यांचा निकाल स्किल टेस्टमध्ये पात्र झाले असेही मुलं आहेत. या दोन्हीसाठी कुठं आनंद आहे, कुठं कुठं निराशा आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा मी व्हिडिओ व्हिडिओ बनवत आहे. एकंदर सांगायचं झालं तर मित्रांनो, जवळपास एक वीस महिने प्रोसिजर चालली. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये कंबाईनची ॲड आली होती. कधी नव्हे इतक्या आठ हजार एकशे एकोणसत्तर एवढ्या मोठ्या जागा कंबाईनच्या जाहिरातीमध्ये पहिल्यांदा पाहायला मिळाल्या दोन हजार तेवीसच्या जाहिरातीमध्ये. सात हजार क्लर्कची जाहिरात असल्यामुळं बऱ्याच मुलांचं स्वप्न या जाहिरातीमधून एम पी एस सीमधून पोस्ट काढण्याचं पूर्ण होणार होतं आणि बऱ्यापैकी ते पूर्ण झा होताना सुद्धा दिसतंय मित्रांनो. एकंदर पाहायला गेलं, जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये ॲड आली, एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये पूर्वपरीक्षा झाली, त्यानंतरनं सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसला मुख्य परीक्षा झाली आणि मग परत प्रोसिजर चालू राहिली स्किल टेस्टसाठीची. मग जून जुलैमध्ये स्किल टेस्ट झाली. मुलांना वाटलं आता लवकर रिझल्ट यायला मोकळं, पण त्यानंतरनं काय बाधा आली तर या निकालासाठी काही मुलांनी कोर्टामध्ये धाव घेतली. मग हा निकाल कोर्टामध्ये गेला, पुन्हा तारीख पे तारीख हे प्रकरण वाढत राहिलं, त्यामुळं हा निकालाला वेळ लागला मित्रांनो. बरं ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, काही का होईना आज हा निकाल आलेला आहे. बऱ्याच उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन आणि जे विद्यार्थी उत्तीर्ण होऊ शकले नाही स्किल टेस्ट अशांनासुद्धा आपण निराश व्हायची काही गरज नाही मित्रांनो, कारण आपल्यासाठी सुद्धा यामध्ये खूप मोठ्या संधी येणार आहेत, येणाऱ्या काळातल्या जाहिरातीसुद्धा आहेत. मी सगळं आपल्या डिटेल्समध्ये सांगणार आहे. एकंदर जर पाहायचं झालं तर एकवीस हजार मुलं या स्किल टेस्टसाठी ॲपिअर झाले होते, म्हणजे सात हजारच्या हिशोबानं जर धरलं तर. मराठीसाठी सांगायचं झालं तर आठ हजार पाचशे सत्तावीस मुलां ॲपिअर झाले होते. इंग्रजीसाठी नऊ हजार एकशे सदुसष्ट मुलं ॲपिअर झाले होते. दोन्ही मिळून सतरा हजार सहाशे चौऱ्याण्णव इतक्या मुलं स्किल टेस्टसाठी ॲपिअर झाले. पण प्रत्यक्षात स्किल टेस्टला हजर असणारे मुलं किती होते तर पंधरा हजार पाचशे एकोणपन्नास मुलं परीक्षेला हजर होते. त्यापैकी सॉरी पंधरा हजार पाचशे एकोणपन्नास म्हणजे सतरा हजार सहाशे चौऱ्याण्णवपैकी दोन हजार एकशे पंचेचाळीस मुलं या ठिकाणी गैरहजर दिसून आले. फक्त पंधरा हजार पाचशे एकोणपन्नास मुलांनी परीक्षा दिली आणि आज या पंधरा हजार पाचशे एकोणपन्नास मुलांपैकी फक्त अकरा हजार सदुसष्ट मुलं पात्र झालेले दिसून येत आहेत मित्रांनो. म्हणजे जवळपास तीन हजार आठशे मुलं या ठिकाणी स्किल टेस्टमध्ये फेल झाल्याचं सांगितलं जाते.
ठीक आहे, एकंदर जर पाहायला गेलं तर यामध्ये सुद्धा जे मुलं वेटिंगवरती आहेत, ज्या मुलांना वाटतं बाबा आपल्याला मार्क कमी आहेत मग आपलं होऊ शकेल का, तर या ठिकाणी आपल्यासाठी सुद्धा खूप चांगली एक पॉझिटिव्ह गोष्ट ही आहे मित्रांनो की शंभर टक्के जरी स्किल टेस्ट घेताना त्यांनी वन is to three हा रेशो घेतला असेल तरी आत्ताच या घडीला जर पाहायला गेलं तर वन is to टूच रेशो आपल्याला मिळ पाहायला मिळतो. म्हणजे तुमच्या जरी तुम्हाला मार्क कमी असतील तरी तुमच्या पोस्ट आणि पोस्टच्यामध्ये फक्त एकच मुलगा आहे. जर त्या समोरच्या एका मुलाचं जर दुसरं कुठं झालेलं असेल तर शंभर टक्के तुम्हाला तुमच्या वेटिंगमध्ये तुमचं नाव शंभर टक्के येणार. म्हणून तुम्हीसुद्धा पॉझिटिव्ह राहायला हवं मित्रांनो. एकंदर जर पाहायला गेलं आपण म्हणतो पा सात हजार जागा होत्या, पण प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, हँडिकॅप आणि अंशकालीन या मुलांनी स्किल टेस्ट दिली नाही. मग हा रेशो कसा निघतो? तर जवळपास अकराशे दोन मुलं इथंच कटले ज्यांनी स्किल टेस्ट दिली नाही. मग जागा किती उरतात मित्रांनो? पाच हजार आठशे अठ्ठ्याण्णव जागा उरतात. जर आपण अकरा हजार म्हणजे जे एकूण मुलं आज स्किल टेस्टला पात्र झालेले आहेत अकरा हजार सदुसष्ट मुलं या जागेला, यांच्यामधून जे अकराशे दोन मुलं जे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, हँडिकॅप आणि अंशकालीन म्हणून आपण वगळलेत, एवढ्या मुलांची संख्या अकराशे दोन होते. जर या पाच हजार आठशे अकराशे सदुसष्ट या जागेपैकी जर आपण पाच हजार आठशे जर मुलं कन्सिडर केले म्हणजे सात हजार जागेमधून अकराशे दोन जागा काढल्या तर पाच हजार आठशे अठ्ठ्याण्णव जागा उरतात. आणि म्हणूनच जर आपण अकरा हजार सदुसष्टला पाच हजार आठशे अठ्ठ्याण्णव या जागेने जर भागलं तर रेशो येतो वन पॉईंट एट सेवन. म्हणजे फक्त एका जागेसाठी फक्त वन पॉईंट एट सेवन, जवळपास दोनच मुलं या ठिकाणी स्पर्धेमध्ये आहेत. म्हणून खूप मोठी संधी आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळते. जरी आपल्याला वाटत असेल माझे मार्क कमी आहेत मग मी होऊ शकेल नाही होऊ शकेल, तर काळजी करायची गरज नाही मित्रांनो. शंभर टक्के तुमचं नाव वेटिंग लिस्टमध्ये असेल असेल आणि असेल. बरं ठीक आहे, एकंदर ही गोष्ट झाली. मग मागच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये बऱ्याच मोठ्या भरत्या होऊन गेल्या, त्यांचे निकालही आले, नगर परिषद झालं, एक्स वाय झेड, खूप खूप मोठ्या भरत्या आहेत. सांगायचं झालं मग अशी मुलं या यादीमध्ये नव्हते का? या मुलांनी स्किल टेस्ट दिली नव्हती का? नाही, शंभर टक्के अशी मुलंसुद्धा या या यादीमध्ये भेटतील ज्या मुलांनी स्किल टेस्टसुद्धा दिली, ज्या मुलांचं दोन दोन तीन तीन जागी दुसऱ्या पोस्टसाठी सिलेक्शन सुद्धा झालं आहे. मग साहजिकच हे मुलंसुद्धा या लिस्टमधून बाहेर पडणार. एक जर आपण जर एक अप्रॉक्सिमेट जर पाहायचं जर मित्रांनो म्हटलं, एक अंदाजा तुम्हाला आकडा सांगतो पहा. नगर परिषदसाठी जाहिरात आली होती सतराशे ब्याऐंशी पदांची. जलसंपदा विभागा विभागामध्ये भरती झाली चार हजार चारशे सत्त्याण्णव पदांची. झेडपीची तर महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी जाहिरात होती, आपल्या सगळ्याला माहिती आहे. आठ जवळपास अठरा हजार पदं जिल्हा परिषदेमार्फत भरले गेलेले आहेत. त्यानंतर तलाठी भरती सगळ्यात मोस्ट हाय म्हणजे हाय रेटेड भरती जी ठरली गेली, चार हजार सहाशे पन्नास पदांची भरती तलाठीमध्ये भरली गेली. त्यानंतर अर्थ व सांख्यिकी विभागामध्ये दोन दोनशे साठ जागांची भरती आली होती. मृदा आणि जलसंधारण विभागामध्ये सहाशे सत्तर पदांची भरती झाली. पशुसंवर्धन विभाग आलं, त्याच्यानंतर चारशे सेहेचाळीस पदांची भरती या विभागामध्ये झाली. पनवेल महानगरपालिकेमध्ये तीनशे सदतीस पदांची भरती झाली. एक्साईज डिपार्टमेंट आलं, या डिपार्टमेंटमध्ये सातशे सतरा पदांची भरती झाली. म्हणजे एकंदर जर एक मोघम जरी आकडा काढायचा म्हटला मित्रांनो, मागच्या वर्षामध्ये जे जे परीक्षा झाल्या, जे जे भरती झाले आणि मॅक्झिमम जर पोरांची यामध्ये निवड झाली, असा आकडा एक एकंदर भरतीचा तीस हजारच्या जवळपास निघतो. हा जास्तीच असेल. क्ल आपण कंबाईनची धरली तर आठ हजार एकशे एकोणसत्तर पदांची जाहिरात होती. यामधले जर कर क्लर्क वजा केले, इथंसुद्धा अकराशे एकोणसत्तर पदांची जाहिरात, म्हणजे मुलं उरतात. ठीक आहे, एक आपण मोघम जर धरलं, तीस हजारचा जर आकडा धरला मागच्या दोन हजार तेवीस या वर्षामध्ये भरती झालेला, आणि या तीस हजार पैकी फक्त दहाच टक्के मुलं धरा जे इकडं पण पात्र झाले असतील, म्हणजे तीन हजार मुलं क्लर्कमध्ये सुद्धा पात्र आहेत असं धरू. ठीक आहे, तीन हजार नाही, दोन जरी हजार धरले तर या स्पर्धेमधले दोन हजार मुलं आपोआप बाहेर पडत आहेत, कारण याच्यापेक्षा चांगल्या संधी त्यांना भेटल्या आहेत. नगर परिषद, जलसंपदा, तलाठी, जिल्हा परिषद अशा मोठमोठ्या पदांवर भरती झालेली मुलं साहजिकच क्लर्कला का निवडतील? त्यांना यापेक्षा मोठं वेतन भेटेल, यापेक्षा मोठं पद भेटत असेल तर कोणताही विद्यार्थी साहजिकच क्लर्कला ऑप्टिंग आउट करेल. म्हणून ज्यावेळेस क्लर्कची निवड यादी लागेल, ज्यावेळेस क्लर्कच्या ऑप्टिंग आउटच्या लिस्ट या लागतील, खूप खूप मोठ्या मुलांना या ठिकाणी निवड यादीमध्ये चान्स भेटेल मित्रांनो. वेटिंग लिस्ट मला सांगा, मी मागच काही दिवसापूर्वी वाचलं, ऐकलं आणि पाहिलंसुद्धा की एस टी आय दोन हजार बावीसची चौथी, पाचवी, I think सहावीसुद्धा वेटिंग लिस्ट जाहीर झाली. जर एस टी आयसाठी सहा आणि सात लिस्ट लागू शकतात तर क्लर्कच्या जागा तर सात हजार आहेत. आपण विचार करू शकता किती वेटिंग लिस्ट लागतील. म्हणून मित्रांनो, जरी आता या प्रसंगी आपल्या मनात निराशा असेल तरी निराश व्हायचं कारण नाही. येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के आपलं वेटिंग लिस्टमध्ये का होईना नाव येईल आणि शंभर टक्के येईल हा मला विश्वास वाटतो. बरं ठीक आहे, आपण असंही समजू की तुम्हाला खूपच तुम्ही काठावर आहात कट ऑफच्या आणि तुम्हाला तिथं वाटतं की माझं होऊ शकत नाही, मग असं अशा वेळेस काय करायचं? निराश व्हायचं का? अहो, प्रत्येक वेळेस माणसाला संधी ही मिळत असते, फक्त संधी ओळखायला शिकलं पाहिजे. कशामुळं म्हणतो हे? का संपलं का महाराष्ट्रामध्ये यानंतर भरती नाही होणार? मी मागच्याही व्हिडिओमध्ये एका दिवशी बोललो होतो की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सरळ सेवेच्या भरपूर जाहिराती आहेत. ज्या विद्यार्थ्यांचं आत्तापर्यंत सिलेक्शन झालेलं नाही, कंबाईनची जाहिरात येत नाही. आजच मी कुठेतरी अपडेट वाचले की पी एस आयच्या सुद्धा जागा त्याच्यामध्ये कमी होण्याचा प्रयत्न असा काहीतरी चाललेला आहे. ते होईल न होईल तो तो पुढचा विषय राहिला, त्याच्याबद्दल आपण बोलू नये. पण सध्या सरळ सेवेच्या जाहिराती थांबलेल्या आहेत का? नाही मित्रांनो, भरपूर मोठ्या सरळ सेवेच्या जाहिरातीसाठी तुमची वाट बघतायत. खूप मोठ्या जाहिराती येणार आहेत. मी मागच्या जाहिरातीमध्ये सांगितलं, परत एकदा सांगतो, लेखा आणि कोशागाराची जाहिरात तयार आहे, ती कोण्याही क्षणी पडू शकते. तुमचा अभ्यास तयार आहे का? स्वतःला विचारा.
बी एम सीची जाहिरात आलेली आहे. कोणीतरी सांगितलं होतं बी एम सीच्या अठराशे प्लस जागा येतील, अठराशे सेहेचाळीस जागांची जाहिरात आलेली आहे. फॉर्म भरला आहे का तुम्ही? भरला नसेल तर भरा आणि अभ्यास सुरू ठेवा. फॉरेन्सिकची परीक्षा झालेली आहे, ठीक आहे. आदिवासी विभागामध्ये खूप मोठी जाहिरात येणार आहे, त्याची पण सरळ सेवेमार्फत भरती होणार आहे. एम आय डी सीमध्ये जाहिरात येणार आहे, सामाजिक न्याय विभागामध्ये जाहिरात येणार आहे. हे सर्व यादी मी सरळ सेवेची सांगतोय, जिथं सरळ सेवेमध्ये इथून पुढं भरती होणार आहे. ही फक्त एक भरती नव्हती जिनं आपली आपली संधी गेली, आपली पोस्ट गेली, आपलं स्वप्न गेलं. निराश कधी व्हायचं नसते मित्रांनो. अपयश येतं, पण एका अपयशानं माणूस जेव्हा खचून जातो ना, तेव्हा तो पुढच्या अपय यशाला, पुढच्या संधीला नाकारत असतो. जेव्हा आपण अपयश आले ना, समजून जायचं आपल्यासाठी काहीतरी यापेक्षा मोठं लिहिलं आहे, तेव्हाच तुम्ही पुढं जाऊ शकता. तेव्हाच हा पॉझिटिव्ह अप्रोच तुमच्या अभ्यासाला, तुमच्या मनस्थितीला पुढं कायम ठेवू शकतो. तुमची प्रोग्रेस थांबत नाही. फक्त पॉझिटिव्ह विचार करायला माणसाला जमलं पाहिजे आणि जमत नसेल तर माणसानं ते शिकलं पाहिजे. सांगितलं मी, मा सामाजिक न्याय विभागाची जाहिरात येणार आहे. नगर परिषद विभागामध्ये तीन हजार पदांची भरती आहे. खूप मोठी भरती नगर परिषदमध्ये येणार आहे. तुमची टायपिंग आहे का? आहे का टायपिंग? कारण टायपिंगच्या जवळपास दोन हजार जागा या नगर परिषदेमध्ये तीन हजार जागापैकी असतील म्हणजे असतील. जर टायपिंग नसेल ना तर काढून घ्या मित्रांनो, आजच काढून घ्या. टायपिंगच्या प्रयत्नाला लागा. सात हजारची संधी तुमची हुकली, पुन्हा तीन हजारची संधी तुमची वाट बघते. म्हणून सांगतो, जर हातामध्ये तुमच्या टायपिंग नसेल ना तर खूप मोठ्या संधी तुमच्या हातातून येणाऱ्या काळात निसटणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाची भरती येणार आहे, खूप मोठी भरती ती पण असेल. यानंतरनं जवळपास ईच अँड एव्हरी महानगरपालिकेमध्ये, महाराष्ट्रातल्या ज्या ज्या मोठ्या महानगरपालिका आहेत त्या प्रत्येक महानगरपालिकेमध्ये भरती जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. आज नाही उद्या, एक महिना लेट होईल, दोन महिना, सहा महिने लेट होईल, पण ती संधी तुमच्या करिअरसाठी शंभर टक्के जाहिरात येणारच आहे. प्रशासनाला काम करायचं तर त्यांना कर्मचाऱ्यांची भरती आज ना उद्या करावंच लागेल. मग आपण निराश होऊन चाललो तर आपला अभ्यास थांबल आणि अभ्यास जर थांबला तर आपल्या संधीही थांबतील. प्रसंगी वेळ प्रसंगी थोडीशी जर निराशा आली तर दोन तीन दिवस आपण वेळ काढावा, वेळेतून थोडंसं रिलॅक्स व्हावं, मनाला शांत करावं आणि परत आपल्या डेस्कवर अभ्यासासाठी बसावं जाऊन. कारण जोपर्यंत आपली पोस्ट मिळणार नाही ना तोपर्यंत आपलं स्वप्न पूर्ण होणार नाही. इथं आलाच ना, अभ्यास करण्यासाठी आलात ना, तर मन आपलं तन मन धन देऊन पूर्ण प्रयत्न करा. शंभर टक्के यश तुम्हाला मिळणार आहे. एक ना एक दिवस मिळेल, आज नाही उद्या मिळेल, पण मिळेल. हा माझा शब्द आहे. हे मी सांगितलं, आत्ताच्या घडीला क्लर्कमध्ये जवळपास दोन दोन तीन तीन सिलेक्शन झालेले मुलं या यादीमध्ये सुद्धा आहेत. माझंच उदाहरण घ्या, मी स्वतःसुद्धा ऑलरेडी मी दोन दोन जागी सिलेक्टेड आहे. मी माझ्या ऑलरेडी मी जिथं सिलेक्टेड झालो आहे बुलढाण्याला, मी तिथं काम करतो आहे आणि आज माझा क्लर्कचा रिझल्टसुद्धा आला आहे. मी साहजिकच ऑप्टिंग आऊट करेन आणि बिचाऱ्या कोणाला तरी त्याच्या भविष्यासाठी एका जागेची संधी मी उपलब्ध करून देईन. असे खूप मुलं आहेत जे ऑप्टिंग आऊट करतील. म्हणून येणाऱ्या काळामधल्या संधी ओळखा स्वतःला. यावेळेस जर निराशा आली तर शांत राहून पुढच्या अभ्यासाला तयारीला लागा. मी सांगितलं, जालना महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे, नाशिक महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे, मुंबई महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे, अहमदनगर महानगरपालिकेची सुद्धा जाहिरात येणार आहे, नागपूर महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे. मी दोन चार दिवसापूर्वीच अमरावती महानगरपालिकेचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकला आहे. दोन हजार सत्त्याऐंशी पदांची खूप मोठी भरती अमरावती महानगरपालिकेमध्ये सुद्धा येणार आहे. काल परवा मी कुठंतरी नोटिफिकेशन पाहिलं की जळगाव महानगरपालिकेची जाहिरातसुद्धा आकृतीबंधासाठी तयार आहे, म्हणजे ती जाहिरातसुद्धा येणारच आहे. ठाणे महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे. त्याच्यानंतर के डी एम सी म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका म्हणतो आपण, ही सुद्धा जाहिरात येणार आहे. चार जवळजवळ चार कृषी विद्यापीठाच्या खूप मोठ्या जाहिरातीसुद्धा येणार आहेत. महाबीज महामंडळाची जाहिरात आहे, महाराष्ट्र वखार महामंडळाची जाहिरात आहे. अजून किती यादी सांगू? हे तर माझ्यासमोर आलेले फक्त एक जागांची यादी आहे मित्रांनो, की या या महानगरपालिकेमध्ये या या ठिकाणी जाहिरात येणार आहे, येऊ शकते, शंभर टक्के येणार. आणखी कितीतरी नवीन भरत्या निघतील ज्यामध्ये जाहिराती येतील. मग आपलं काय चाललं हे स्वतः विचारा. आजचा दिवस गेला, ठीक आहे, तुम्ही क्लर्कला प्रसंगी तुमची टायपिंग नसेल, तुम्ही तुम्हाला मार्क कमी पडले असतील, अभ्यास कमी असेल, मग आता आता वेळ आहे अभ्यास सुधारायची. जर तुम्हाला खरंच तुमच्या हातामध्ये खूप कमी वेळ उरला असेल तर सरळ सरळ तुम्ही सरळ सेवेच्या मागं लागा. सरळ सेवेमध्ये फक्त चारच विषय असतात मित्रांनो, मराठी, इंग्लिश, मॅथ आणि जी एस. चार विषय, एकशे वीस सॉरी एकशे वीस प्रश्न आणि दोनशे मार्क. इकडं प्र एम पी एस सीमध्ये एक तासाचा वेळ, शंभर प्रश्न आणि एका तासामध्ये शंभर प्रश्न सोडवायचे. तिथं निगेटिव्ह मार्किंग सिस्ट सिस्टीम असते. त्याच्यानंतर न पुरा पुन्हा M P S C pre pass झालात, मेन्स, त्याच्यानंतर जर पी एस आयला बसलात, पी एस आयसाठी ग्राउंड इंटरव्ह्यू आणि स्किल टेस्ट, टॅक्स असिस्टंट आणि क्लर्कसाठी, म्हणजे जवळपास एक ते दीड वर्षाचा वेळ तुमची ही एम पी एस सी घेणार, पण ती क्वालिटी पोस्ट देणार. जर तुम्हाला खूप खूपच कमी वेळ असेल तुमच्याकडे आणि तुम्हाला एनी how post हवीच असेल तर सरळ सेवेमधून तुम्हाला खूप कमी वेळामध्ये, कमी अभ्यासामध्ये, क्वालिटी अभ्यास असावा लागतो हे मान्य आहे, पण अभ्यास कमी करावा लागतो. जी एस आणि math English sorry G S आणि मराठी इंग्लिश अशासारखे विषय तुम्ही याआधी कधी हाताळले नसतील. एम पी एस सीमध्ये तुम्हाला एकदम टॉप टू डीप तुम्हाला जावं लागतं, तेव्हा तुम्हाला तिथं मार्क मिळतात. पण सरळ सेवेमध्ये असं नसतं मित्रांनो. सरळ सेवेमध्ये एम पी एस सीचे विद्यार्थी सहसा जे फक्त पोस्ट ओरिएंटेड स्टडी करतात असे विद्यार्थी सरळ सेवेकडे येत नाहीत. म्हणून इथं फक्त एका संधीमध्ये, एका प्रयत्नामध्ये, एका परीक्षेमध्ये पोस्ट मिळण्याची चान्सेस वाढतात. शेवटी निर्णय तुमचा आहे. मी तुम्हाला फक्त एक मार्गदर्शन करू शकतो आणि येणाऱ्या संधी, येणाऱ्या जे काय असतात जाहिराती एवढीच माहिती देऊ शकतो. पुढचा निर्णय तुमचा आहे मित्रांनो. ठीक आहे. प्रसंगी आत्ता जरी तुम्हाला निराशा आली, आता जरी वाटलं आहे मला यश मिळत नाही आहे, शंभर टक्के तुम्हाला यश मिळेल. फक्त तुमची मेहनत, तुमचा अभ्यास आणि तुमचा संयम या सगळ्या गोष्टी तुम्ही चिकाटीनं ठेव बाळगल्या पाहिजेत. अंगी अभ्यास करताय ना तर आणखी वाढवा, कारण येणाऱ्या काळातल्या जाहिराती तुम्हाला तुमचा अभ्यास पाहणार आहे, तुमचा कस पाहणार आहे. आजपर्यंत यश मिळालं नसेल ना, शंभर टक्के यश मिळणार, फक्त तुम्ही तिथं टिकून राहायला पाहिजे. ठीक आहे. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा. लवकरच भेटू या पुढच्या व्हिडिओसोबत. ठीक आहे, धन्यवाद.